Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी आता निघाली जायला कर्जतला. तर कर्जत पोलीस स्टेशनलाच जायला निघाली आहे. तिथे मैदानावरती आदेश बांदेकर यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. तर तिथे हळदी कुंकू देखील ठेवलेला आहे आणि आमच्या सोसायटीतील सर्व महिला चाललेल्या आहेत. तर त्यांच्याबरोबर मी देखील जाण्यासाठी निघालेली आहे. तर आता आम्हाला तिथे जाण्यासाठी बस येणार आहे आणि बसमध्येच आम्ही जाणार आहोत. तर आज अचानक त्या कार्यक्रमामुळे ओवीला सुट्टी मिळालेली आहे. चारवीला तर सुट्टीच असते, आज शनिवार आहे. तर मग दोघींना पण घेऊन चालले माझ्याबरोबर. तर त्यांनीच मला सांगितलं कार्यक्रमामध्ये नाव दे आणि मग मी नाव दिलं. तर आता चाललो, तर आता बस येईल साधारण तीन वाजता आणि मग आम्ही सर्व जाण्यासाठी निघणार आहोत इथून. तर आदेश बांदेकरने मला मागच्या टायमाला होम मिनिस्टरमध्ये मी जेव्हा भाग घेतला होता तर तेव्हा हा नेकलेस दिलेला होता आणि तोच मी आज घातलेला आहे. तर आता त्या गोष्टीला देखील तीन वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि त्या कार्यक्रमानंतरच मला वाटलं की मी यूट्यूबवर देखील आली समोर कॅमेऱ्याचे तरी चालेल, कारण मग तेव्हा मला थोडा आत्मविश्वास मिळाला की आपण पण बोलू शकतो कॅमेऱ्यासमोर. आणि तेव्हापासून मग मी ठरवलं होतं की यूट्यूबवर आता स्वतः प्रत्यक्षात दिसणार. आणि तिथून मग मी साधारण मला असं वाटतं वर्षभरामध्येच माझे लॉग चालू केले आणि मग स्वतः समोर आली कॅमेऱ्याच्या. पुढे आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ येतच राहणार आहेत, तर व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही जायला निघतो. चला चार्वी उभी झाली ना तयारी?
हो.
मग चला. हळदी कुंकू म्हटलं म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. कुठे जरी आमंत्रण असेल हळदी कुंकवाचा तरी सर्व महिला तिथे आवर्जून जात असतात. इथे बिल्डिंगच्या खाली सर्व महिला छानपैकी अशा तयार होऊन आल्या होत्या. आम्हाला बिल्डिंगच्या खालूनच बस जा जाण्यासाठी होती, म्हणून आम्ही सर्व इथे खाली एकत्र उभे राहिलो होतो. मला मुख्य कारण होतं आज जाण्याचं म्हणजे आमच्या सोसायटीतील सर्व महिलांबरोबर मला कुठेतरी बाहेर जाण्याचा योग आला होता. तसं तर तीन वर्षापूर्वी मी आदेश बांदेकर यांना भेटली होती माझ्याच कार्यक्रमामध्ये. बाकी महिलांना तर आदेश बांदेकर बघायला भेटतील आणि त्यांच्याबरोबर फोटो वगैरे काढायला भेटतील या भावनेनेच चाललेल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता इथे जागोजागी पोस्टर देखील लावलेले होते या कार्यक्रमाचे. आणि इथून आम्ही जाण्यासाठी निघालो होतो. तर साधारण वाजले होते पावणे चार. मी तुम्हाला म्हणाले की ओवीला सुट्टी आहे, तर ओवीला सुट्टी या कारणाने मिळाली कारण कर्जतवरून येणारी मुलं असतात स्कूलमध्ये आणि आज तिथे भरपूर अशी गर्दी होणार होती रस्त्यावरती, म्हणून मग त्यांच्या आज बस तिथून जाऊ शकत नव्हत्या, त्यांना त्याच कारणाने सुट्टी दिली होती. तर मी ओवीला आणि चारवीला दोघींना घेऊन चालली होती आणि छान अशा पुढे ओवी चारवी बसलेल्या आहेत, त्यांच्याबरोबर त्यांची मैत्रीण पुष्टी देखील बसलेली आहे. अगोदर आमच्या बसमध्ये खूप कमी महिला होत्या, कारण की आमच्या फक्त सोसायटीच्याच महिला होत्या. त्यानंतर मग आम्ही नेरळमध्ये पाडा जो आहे त्या भागातील महिलांना आमच्या बसमध्ये घेतल्या आणि आमची बस पूर्णपणे पॅक झालेली आहे. तर माझ्या इथे सर्व मैत्रिणी आहेत आमच्या सोसायटीतील आणि त्यांचं होतं की ब्लॉग बनव म्हणून, मग आजचा ब्लॉग खास त्यांच्यासाठीच बनवत आहे. आणि इथे मी बसलेली आहे. त्यानंतर माझ्या बाजूला चारवी ओवी देखील आहेत बसलेल्या आणि तुम्हाला जसं मी मगाशी म्हणाले की ट्रॅफिक जाम होणार होतं आणि आज आम्हाला ट्रॅफिक जाम झालेलंच आहे, कारण इथे आमची गाडी अडकली. त्यानंतर साधारण आम्हाला इथून अर्धा तास लागला आमची गाडी काढण्यासाठी. पुढे तुम्हाला दिसत असेल तर ही बस आहे ती बंद झालेली आहे आणि त्याच कारणाने इथे ट्रॅफिक जाम झाली होती. हा आहे कर्जत चार फाटा आणि इकडे जायचंय. आता धक्का मारून बसला बाहेर काढलेली आहे. जर एवढ्या लेडीज जर गेल्या असत्या तर बस एक मिनिटात बाहेर गेली असते. लेडीज बघा किती हौशी आहेत की बसमधून खाली उतरल्या, खाली उतरल्या आहेत, चालत चाललेल्या आहेत बसमधून उतरून. सर्व बसेस इथे उभ्या केलेल्या आहेत, पाहू शकता किती बस इथे लागलेल्या आहेत. तर आता इथूनच आम्हाला पण बहुतेक पायी पायी जावं लागणार आहे पोलीस स्टेशनमध्ये. कर्जतला पोहोचलो आहोत. ते महाराष्ट्र भूषण तीर्थ श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार कर्जत नगर परिषद. तर आता इथून आम्ही पायी जाणार आहोत पोलीस स्टेशन. हा सर्व आमचा ग्रीन फार्मचा महिला ग्रुप आहे आणि सर्व पायी पायी आता निघाले आहेत. आमची बस जिथे थांबवली तिथून पोलीस ग्राउंडवर जाण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनटं लागणार होते. रस्त्यामध्ये जाता जाता आम्हाला बऱ्याचशाच गावातील महिला भेटल्या. माझ्या माहेरच्या देखील महिला इथे होत्या आणि त्यांच्याशी गप्पा मारत मारत आम्ही मैदानावरती पोहोचलो. तर रस्त्यामध्येच बघितलं एवढ्या महिला दिसत आहेत म्हणजे ग्राउंडवर किती असतील. आणि ग्राउंडवर पोहोचल्यानंतर तर बापरे, बघू शकता इथे महिलांची किती संख्या, मोठ्या इथे संख्येने महिला उपस्थित आहेत. आणि खास म्हणजे आदेश बांदेकर यांना पाहण्यासाठी महिलांची खूप गर्दी होती. इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम एका बाजूला सुरू झालेला होता आणि एका बाजूला कुपन देखील घेतले जात होते. आम्ही आमचे कुपन वगैरे दिले. त्यानंतर मी मुलींसाठी खाऊ घेण्यासाठी गेले आणि इथे मी मुलींसाठी खाऊ घेऊन आलेली आहे.
स्टेजच्या समोर बघ किती उभे आहेत.
आदेश बांदेकर आले तेव्हा साधारण सहा वाजले होते. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल की किती गर्दी आहे इथे. म्हणून मग महिला म्हणाल्या की आपण घरी जाऊयात. तर आम्ही घरी जायला निघालो तर कर्जतमध्येच प्रसिद्ध असलेला सटूचा वडापाव आम्ही घेतला आणि तो खाल्ला. त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर मिस्टर मला घ्यायला आले होते. मग मी, चारवी, ओवी, पुष्टी आणि आमच्याबरोबर एक मुलगी अजून होती. आम्ही सर्वजणी घरी जाण्यासाठी निघालो आणि बाकीच्या ज्या लेडीज होत्या त्या सर्व ट्रेननेच घरी गेल्या. घरी आल्यानंतर तिथे तुम्हाला मी दाखवते थोडीशी ओवीची गंमत. आज ही साडी भेटली मला, जी ओवी घालून बघत आहे बघा स्वतःवरतीच.
मम्मा मला पाहिजे.
ओवीच्या जो टॉप आहे त्यासारखाच कलर आलाय, छान आहे ना. आणि चारवी इकडे लसूण सोलत आहे. मी लावलंय भाताचं कुकर.
बाबा पूर्णपणे ओपन करू.
हां कर.
मम्मी तुझ्यापेक्षा ओवीला साडी तर.
खूप छोटे छोटे कट्स दिले मम्मा. म्हणजे
हां हा ब्लाऊज आहे,
ब्लाऊजला एवढं काय डिझाईन नाहीये.
प्लेन दिलं. तर साडी छान आहे, सिल्क कपडा आहे.
हे दाखव कलर, सेम कलर असेल दुसऱ्या एंडला.
पदर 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 पदर
हे पदरला डिझाईन असली
पदर पदर
का? हा नक्की पदर का? हा पदर आहे.
ए मम्मा, हा पदर आहे.
हम्म तुझ्या हातात आहे तो पदर आहे आणि अगोदर बघितला तो ब्लाऊज.
नक्की, कारण बघ ना ह्याचं कट ते सरळ नाही म- मला.
हो मग ते कट करावं लागतं व्यवस्थित स्ट्रेट.
एक मिनिट.
चल घडी घालून ठेव, खराब होईल ते. हां हां
बदल बदल
हे
<laughs>
बदल.
आपण ओवीला साडी नेसू, ओवी साडी नेसू.
रा राहू दे.
हा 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 नाही नाही मम्मा,
आता कुठे चालली साडी नेसून उभी? त्या दिवशी नेसली होती ना.
तुला कशी नेसलेली त्यांनी? अशी नेसायची. येते दुसऱ्या end. थांब, आता आम्ही शिकवणार साडी कसं नेसायचं. तू सोड कर पदर. थांब, तुझा पदर किती मोठा येईल. सोड तर.
लहान पोरगी साडी बनवायची.
चारू निरे येतात का तुला?
मला येतात मिरिया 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 मिरिया
ती चुन्नी काय करायची?
मिरिया तू मिरिया तू मिरिया तू मिरिया.
नाही, आपण नॉर्मल साडी घालू.
संपूर्ण कार्यक्रम आम्ही काही बघितला नाही, परंतु जाताना महिलांबरोबर आम्ही भरपूर असे फोटो काढले होते, तर ते फोटो इथे मी व्हिडिओमध्ये टाकत आहे. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.